नैतिकतेचे, मूल्य शिक्षणाचे, शिस्तीचे धडे देण्यासाठी म्हणून काही अनौपचारिक विषय आपल्याला असतात, जसं संरक्षणशास्त्र आहे, त्यात तसाच एक विषय आहे गाईड, गर्ल गाईड. 3 वर्षांचा अभ्यासक्रम असतो, अतिशय कठीण अभ्यासक्रम असतो, खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात. त्यानंतर जिल्ह्याला 80% जर मिळाले तर ते तुम्हाला राज्याला प्रेफर करतात. राज्याला पाठवलं तर तिथे 5 दिवस 32 प्रकारच्या चाचण्या तुमच्या होतात आणि त्या 60% जास्त मार्क जर मिळाले तर तुम्हाला पास म्हणून डिक्लेअर केलं जातं. तर हे सगळं दिव्य या माझ्या 8 मुलींनी पार केलेलं आहे. सतत 3 वर्ष झाले तुम्ही माझा चमू बघत आहात की तो कशा प्रकारे काम करतो, त्यांचा युनिफॉर्म, त्यांचं शिस्तीत वागणं. यातली कुठलीही मुलगी मधल्या सुट्टीमध्ये बाहेर ते पाकिटं घ्यायला गेली नाही आहे 5 रुपयावाले, किंवा कोणाशी भांडण या मुलींनी कधीच केलेलं नाही आहे. दप्तर वर्गामध्ये पडलेलं आणि मुलगी गावात फिरते हे देखील यापैकी कोणीच केलेलं नाही आहे. तर हे कसं शक्य होतं? तर ज्या वेळेला गाईडसारख्या या प्रक्रियेमधून एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी जाते त्यावेळेला त्याच्यावरती असणारी नैतिक जबाबदारी त्यांना कुठलीही चुकीची गोष्ट करायला बाध्य करते. तर त्या गोष्टीकरता त्यांचं कौतुक आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात मोठी गोष्ट असते की आपल्या पाठीशी कोणीतरी असणं. आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष रामकृष्ण दादा शेटे, सचिव आदरणीय प्रेमराजजी भाला आणि सर्व संचालक मंडळ सदोदित आमच्या पाठीशी असतं आणि त्यामुळे आम्ही कुठलंही डेअरिंग करू शकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट असते की जसं तुमच्या कुठल्याही प्रगतीकरता आम्ही कारणीभूत असतो, तसं आम्ही कुठलंही चांगलं पाऊल जर उचलायला लागलो तर आमच्या पाठीशी आमच्या मुख्याध्यापकांचा हात, त्यांची इच्छाशक्ती असणं आवश्यक असतं. मला अभिमान आहे की माझे मुख्याध्यापक साहेब या पूर्ण प्रक्रियेत ठामपणे माझ्या पाठीशी उभे होते आणि म्हणून मी हे डेअरिंग करू शकले. तर अशा सगळ्या चांगल्या गुणांचा समुच्चय होऊन आणि एक चांगला निकाल आपल्यासमोर आलेला आहे. आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायला आवडेल की जेव्हा 12 वर्षांपूर्वी गाईड हा विभाग माझ्याकडे देण्यात आला त्यावेळेला आदरणीय टाकरखेडे सर मुख्याध्यापक होते आणि खूप विश्वासाने त्यांनी मला हे काम दिलं. सुरुवातीची 6 वर्ष मला जसं पाहिजे तसं काम करता आलं नाही, माझं कुठलंच ट्रेनिंग झालं नाही. पण जेव्हा जेव्हा माझ्या मुलींना मी कॅम्पमध्ये नेलं किंवा संघनायक शिबिरामध्ये नेलं त्या त्यावेळेला 2 नावं मी सतत ऐकली. एक ऐकलं आसोलकर सर, दुसरं ऐकलं तुपकर सर. आणि लोक मला सांगायचे की मॅडम, ADARSH VIDYALAY म्हणलं की बाकीच्या सगळ्या शाळा सेटबॅक करायच्या की अरे ADARSH VIDYALAY आलं, आता कोणाचेच नंबर कशात येणार नाही. आणि ते सगळं डोक्यावरती ओझं किंवा माझी प्रेरणा होती असं म्हणायला हरकत नाही. त्या शून्यापासून सुरुवात केलेली होती आणि ठरवलेलं होतं की यानंतर जेव्हा जेव्हा मी जाईन तेव्हा तेव्हा तोच दबदबा तिथे झाला पाहिजे, की म्हटलं पाहिजे सगळ्यांनी, अरे आदर्श विद्यालयातल्या गाईड झाल्या, no one can beat them. आणि त्या लेव्हलपर्यंत या सगळ्या महानुभावांच्या पाठिंब्याने आज आपण पोहोचलेलो आहोत. खूप 20 एक वर्षांपूर्वी, 22 वर्षांपूर्वी आपल्या शाळेतनं गाईड जे आहेत त्यांना राज्य पुरस्कार मिळालेला होता. त्या 5 गाईड्स होत्या, पण त्यांना पुढे राष्ट्रपती पुरस्काराकरता पण नेलेलं होतं. त्यावेळेला प्रोसेस बऱ्यापैकी सोपी होती. आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे की तुम्ही कुठली ॲक्टिव्हिटी करायला लागल्या की तुमचा चेहरा कॅमेऱ्यासमोर पाहिजे, तुमचं ते अपलोडिंग व्यवस्थित पाहिजे, तुम्हाला सुपरवाईज करणारे लोक असतात. दुसरा एक प्रश्न तुम्हाला पडलेला असेल की हे या दोन व्यक्ती कशा काय स्टेजवरती आहे, आदरणीय कुहिरे सर आणि आदरणीय गिरे सर. विद्यार्थी मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. ज्या राष्ट्रपती पुरस्काराकरता विद्यार्थी नेले होते त्यातले एक आपले गिरे सर होते, ते विद्यार्थी असताना. नंतर आपले कुहिरे सर जे आहेत ते देखील स्काउट राज्य पुरस्कार आहेत. तर ही सगळी प्रेरणा किंवा ही लेगसी काय म्हणता येईल त्याला, हा पास सोबत घेऊन जो प्रवास आहे तो आपल्या ध्येयाच्या दिशेने करणं काही सोपं काम नसतं. पण या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं व्यवस्थित पार पडलं आणि चिखली तालुक्यात पहिल्यांदा असं झालेलं आहे की 10 गाईड्स जे आहेत त्यांना राज्यपाल पदक अर्थात राज्य पुरस्कार मिळालेला आहे. तर अशा त्या गाईड्सचा आपण आज सत्कार सोहळा ठेवलेला आहे, ज्याच्याकरता त्यांचे पालक देखील आपण बोलवलेले आहेत, कारण या पालकांचा देखील मला तितकाच पाठिंबा 3 वर्ष सतत राहिला. एक प्रसंग आवर्जून सांगावा वाटेल की ज्या वेळेला औरंगाबादला छत्रपती संभाजीनगरला मी मुलींना घेऊन जायला निघाले, आम्ही गाडी केलेली होती स्पेशल, ती गाडी येऊन उभी राहिली आणि मुलींच्या बॅगांनीच गाडी भरून गेली. बाकी कुठलेही पालक असते तर त्यांनी संताप केला असता, आक्रस्ताळेपणा केलेला असता की काय मॅडम, काय तुमचं नियोजन आहे, आम्ही इथे येऊन थांबलेलो, आमच्या मुलींना जागा नाही गाडी, काहीच नाही. सगळे शांततेत उभे होते. 2 जणांनी पटापट गाड्यांना फोन लावायला सुरुवात केली. आमचे अवचार दादा होते, ऑटो घेऊन आलेले. दादांनी सगळ्या मुलींचं सामान गाडीत टाकून घेतलं, सगळ्या मुलींना पटापट गाडीवर बसवलं, आम्हाला घेऊन गेले बस स्टँडवरती. तिथून सुद्धा या लोकांचे 2 गाडीवाले तिथे आम्हाला लगेच येऊन भेटले. तवेरा गाड्या जातात तिकडे छत्रपती संभाजी. मॅडम काय करायचं, बसवायचं काय? मी म्हणलं नाही दादा, आपण रिस्क नाही घेऊ, कारण 2 गाड्या कराव्या लागतील. ठीक आहे मॅडम, काय करायचं? बसमध्ये पटापट बसची चौकशी करणं, बसमध्ये सगळं सामान चढवणं, ही सगळी मंडळी माझ्यासोबत होती. तुम्ही सगळ्यांनी जोरदार यांच्याकरता स्काउट गाईड क्लॅप गो करायचं आहे. Scout guide clap go.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं जेव्हा जमून येतं तेव्हा हे यश प्राप्त होतं. त्यानंतर माझ्यासोबत नेहमी असणारा PT विभाग, आपला शारीरिक शिक्षण विभाग, गुळवे सर नेहमीच कुठलीही मदत लागली तर करण्याकरता तयार असतात. लेझीम असो किंवा बोर्ड बनवणं असो, काही कुठलंही काम असो, सर नेहमी माझ्यासोबत असतात. तर हे असा सगळा पाठिंबा आपल्याला मिळालेला आहे आणि त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांनी हे उत्तुंग यश मिळवू शकलेले आहे. मला वाटतं प्रस्तावनेमध्ये एवढं भरपूर झालं. मी यानंतरची सूत्र जी आहे ती पूनम खरात. पूनम खरातविषयी पण मला सांगायचं आहे की आदर्श विद्यालयाची 25 वर्षाच्या कालखंडानंतरची पहिली राज्य पुरस्कार 2022ला तिचा राज्य पुरस्कार झाला आहे. तिच्यासोबत आणखी अंजली हेलगेचा राज्य पुरस्कार झालेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जोरात स्काउट गाईड क्लॅप गो करायचा आहे. स्काउट गाईड क्लॅप गो हे याच्याकरता आहे की अंजली हेलगेला राज्यपालांकडून पदक घेण्याकरता म्हणून तिची जिल्ह्यातून निवड झालेली आहे. ज्या वेळेला प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेला निश्चितच आपली अंजली तिकडे राज्यपालांकडून राजभवनातून ते पदक त्यांच्या हस्ते स्वीकारेल. तर असं सगळं असलेलं. आणि पूनम जी माझ्यासोबत छत्रपती संभाजीनगरला पण मेंटॉर म्हणून होती, त्या पूनमला मी आमंत्रित करते कार्यक्रमाची पुढची सूत्र देण्याकरता.
सत्कारासाठी मी वृषाली गाडेकर आणि तिच्या पालकांना आमंत्रित करते. त्यांचा सत्कार माननीय मुख्याध्यापक सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
एक मिनिट सर. ओके.
यानंतर तनुजा बांदारगे आणि तिचे पालक यांचा सत्कार माननीय उपमुख्याध्यापक सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. सगळे मॅडम समोर या.
विद्यार्थी मित्रांनो, या मुलींनी जे हे सॅश घातलेले आहेत, तिथे ज्या वेळेला जातो त्यावेळेला त्या सॅश मोजले जातात. 10 सेंटीमीटरचा नसेल तर काढून फेकतात, तुम्हाला डिस्क्वालिफाय काय करतात. तर खूप प्रश्न होता की ते सॅश कोण तयार करेल. आणि आदरणीय बांदारगे ताईने मला फोन करून सांगितलं की मॅडम काहीच काळजी करू नका, मी करून देते. आणि त्यांनी ते आमच्याकरता केले. 3 दिवस त्यांचे वाया घालवले आणि ते सगळे सॅश आम्हाला तयार करून दिले. त्याकरता त्यांना आमच्यातर्फे थोडीशी छोटीशी भेट पण दिलेली आहे, ती त्यांनी स्वीकारावी अशी मी त्यांना विनंती करते.
यानंतर रेणुका इंगळे आणि तिचे पालक समोर येतील. यांचा सत्कार माननीय पर्यवेक्षक साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते. लांडे सर.
संजीवनी दांडगे आणि तिचे पालक समोर येतील. यांचा सत्कार माननीय पर्यवेक्षक तायडे सर यांच्या हस्ते होईल. यानंतर भाग्यश्री अवसर आणि तिचे पालक समोर येतील. त्यांचा सत्कार गुळवे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर पायल माळी आणि तिचे पालक समोर येतील. त्यांचा सत्कार विनायक गिरे सर करतील अशी मी त्यांना विनंती. चांगले मॅडम समोर येतील. यानंतर प्रियांका प्रसाद आणि तिचे पालक समोर येतील. यांचा सत्कार संध्या मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. आणि कुहिरे सर.
विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्यांकरता जोरदार स्काउट गाईड क्लॅप.
गडकर आणि तिचे पालक समोर येतील. यांचा सत्कार माननीय मुख्याध्यापक सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. आणि उपमुख्याध्यापक सर करतील.
धन्यवाद पूनम. विद्यार्थी मित्रांनो, जसं यांनी राज्य पुरस्कार मिळवले तसं आणखी खूप गुणी मुलं आपल्या शाळेमध्ये आहेत. यातलाच एक खूप मोठा उपक्रम शासनाने आपल्याकडे दिलेला होता, ज्याचं नाव महावाचन अभियान. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तो आपण राबवला आणि त्या महावाचन अभियानामध्ये धैर्य राजेश पटेल हा वर्ग 9-10 या गटातून आपल्या तालुक्यामध्ये पहिला आला. आज या सत्काराच्या निमित्ताने त्याच्या पालकांना आणि त्याला देखील मी आमंत्रित केलेले आहे. मी धैर्याला मंचावर आमंत्रित करते आणि त्याच्या पालकांना समोर आमंत्रित करते आणि आदरणीय मुख्याध्यापक साहेब आणि उपमुख्याध्यापक साहेब यांना विनंती करते की त्यांनी त्याचा सत्कार करावा, पालकांचा आणि धैर्याचा देखील. आणि यानंतरही एक शेवटचं आणि मोठं कौतुक तुमच्या समोर मी करणार आहे. आपल्याकडे कोणताही कार्यक्रम असला की 3 जण प्रमुख ठरलेले आहेत की ते वक्ते नेहमी असतातच, त्याच्याशिवाय कार्यक्रम पूर्ण होत नाही. एक 9 मधल्या त्या 2 मुली आहेत त्या आणि एक 8 मधला सुदर्शन म्हस्के. हा सुदर्शन म्हस्के काय काय करतो की काय काय सांगावं, भाषण तर करतो, अभ्यासात पण चांगला आहे, पण त्या व्यतिरिक्त पण त्याला कुठलीही जबाबदारी दिली तर तो चांगली पार पाडतो. आदरणीय दंडे सरांनी एक जबाबदारी माझ्याकडे सोपवली होती तंबाखूमुक्त अभियानाची, आणि त्या तंबाखूमुक्त अभियानाचं सर्टिफिकेट शाळेला मिळवून देण्याचं थोडंसं काम माझ्याकडनं झालं. पण ती प्रोसेस करताना त्या लोकांनी आपल्याला गळ घातली की मॅडम तुम्ही परिषदेकरता पण आम्हाला सहकार्य करा. आणि सरांनी सुचवलेले 5 मुलं आपण त्यामध्ये घेतलेले होते, त्यातला एक सुदर्शन म्हस्के होता. त्या तंबाखू मुक्तीचा संदेश देणारी 8 राज्यांची एक ऑनलाईन परिषद पार पडली. महाराष्ट्रातनं फक्त 18 मुलं सिलेक्ट केले गेलेले होते, तुमच्यासारखे शाळकरी मुलं, त्यातला एक आपला सुदर्शन होता. सुदर्शनने काय काम केलेलं आहे तर त्याचं गाव आहे गांगलगाव.
त्या गांगलगावमध्ये जाऊन तंबाखू मुक्तीकरताचे सेशन्स त्याने घेतले. शाळांमध्ये तो गेला, त्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांशी बोलला, शिक्षकांशी बोलला, गावकऱ्यांच्या भेटी घेऊन किराणा दुकानदार असतील, पानटपऱ्या असतील, त्या सगळ्या ठिकाणी जाऊन त्याने तो तंबाखू मुक्तीचा संदेश दिला. आणि माझं भाग्य आहे की त्याला मेंटॉरशिप देण्याची मला संधी मिळाली. तर असा आपला सुदर्शन मस्के, ज्याने आपल्या शाळेचं नाव त्या 8 राज्यांच्या कॉन्फरन्समध्ये पोहोचवलं, ज्याचा सत्कार आदरणीय सचिव साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. पण आजच्या या प्रसंगी मी त्याला देखील आमंत्रित करते, त्याचे पालक सोबत आलेले आहेत त्यांना देखील मंचावर आमंत्रित करते. आदरणीय मुख्याध्यापक साहेब, उपमुख्याध्यापक साहेब, आदरणीय पर्यवेक्षक यांना देखील विनंती करते की त्यांनी त्याचा सत्कार करावा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आपला असा छोटेखानी एक सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण आज ठरलेला होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गवले सर यांना मी विनंती करेल की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या कार्यक्रमातील उपस्थित मान्यवर माझे सहकारी आदरणीय Kute sir, Tayde sir, Dande sir आणि मोठ्या संख्येनं आपल्या मुलांचं कौतुक करण्यासाठी मंचावर उपस्थित सर्व माता आणि पिता पालक या सर्वांचं मी या विद्यालयाचा प्रमुख या नात्यानं त्यांच्या उपस्थितीबद्दल अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचं या विद्यालयात स्वागत करतो. उपस्थित सर्व माझे सहकारी प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आपला शालेय वेळेतला 15-20 मिनिटाचा कालावधी यासाठी घेतला की एक असं या मुलांचं कौतुक करताना एक वेगळी प्रेरणा आपल्याला मिळावी. अनेक सर्व स्पर्धामध्ये वेगवेगळ्या सहभागी होण्याचा 100% आपण प्रयत्न करतो, पण जे खऱ्या अर्थानं ज्याला त्याची आवड आणि मार्गदर्शन व्यवस्थित घेतात आणि प्रयत्न करतात त्यांना यश प्राप्त होतं. म्हणून सहभागी होण्यात सुद्धा मोठी गोष्ट आहे. ज्यांचे क्रमांक येतात त्यांचं एक वेगळं प्रयत्नाची एक सार्थकता ती असते आणि त्याचा आनंद आपल्या शिक्षकांसोबतच पालकांनासुद्धा मोठ्या प्रकारे एक आनंद प्राप्त करून देण्याची संधी आपल्या मुलांना मिळत असते.
आज या सर्व ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी आज कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा प्रमुख असणाऱ्या आपल्या सर्व या कार्यक्रमाच्या एक जशा विशेष शिक्षक म्हणून त्यासोबत दिलेली जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे पार करून सर्व त्या दृष्टीनं कसे प्रयत्न करता येईल सगळ्यांचं सहकार्य घेऊन अशा आपल्या शिक्षिका सुवर्णाताई कुलकर्णी मॅडम या सर्व या कार्यक्रमाचं किंवा मुलींना एक पालकांचा विश्वास निर्माण करणं, 2 दिवस 5 दिवस मुलींना बाहेरगावी घेऊन जायचं आहे त्या ठिकाणी त्यांना योग्य मार्गदर्शन करून आपला क्रमांक कसा येईल असा एक प्रामाणिक प्रयत्न या मुलांच्या मध्ये ती प्रेरणा ओतून ते करत असतात आणि त्याचं फलित म्हणजे आज आपल्याला यश जे प्राप्त आतापर्यंत इतक्या वर्षात ज्या ज्या पद्धतीनं यश मिळतं आहे त्याच्यामागे त्यांची प्रेरणा आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या उपस्थितीत मी एक आपल्या या सर्व टीमचा प्रमुख म्हणून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो आणि अशीच प्रेरणा आणि शक्ती त्यांना प्राप्त हो आणि पुढं त्यांच्या हातून असं कार्य हो अशी एक शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना देतोय. मी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत स्वागत करतो. प्रत्येक दिलेले विभाग आमचे शिक्षक म्हणजे शिक्षिका असो शिक्षक असो दिलेली जबाबदारी अत्यंत चोखपणे पार पाडतात आणि हे सगळं मुलांमध्ये एवढं सोपं नाही आहे. एखाद्या गोष्टीची गोडी लावणं आणि त्यात त्याला यश संपादन करून देणं, आईवडील म्हणून जेवढा अभिमान आणि आनंद आपल्या मुलांचा वाटतो तेवढाच अभिमान आणि आनंद तेवढ्याच पटीनं आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांचा मानतो. ज्यावेळेस तो राज्यपालाच्या हस्ते किंवा एखाद्या राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत पोहोचतो एखाद्या तालुका जिल्ह्यात, मग ते क्रीडा असो, संगीत क्षेत्र असो, चित्रकला असो, अभ्यासाचं कोणतंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये प्रावीण्यपर्यंत नेण्याची एक वेगळी ओढ आम्हाला असते आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्या पालकांचा जे आम्हाला विश्वास असतो आमच्यावर आणि समर्थन असतं त्यामुळेच आम्ही हे करू शकतो. अशीच प्रेरणा आणि सहकार्य पालक लोकांनी आम्हाला ठेवावं. मुलांनी सुद्धा या सर्व जे म्हणजे गाईड्स आहेत की त्यांनी राज्य पुरस्कार प्राप्त केला, त्याचे कॅप्टन प्रमुख, जे वाचनालय प्रमुखाचा एक विभाग होता, तंबाखू मुक्तीचा विभाग होता, एक एक नमुने फक्त थोडक्यात आपल्या समोर आले. असं खूप मोठं व्यापक क्षेत्र आहे. त्यामुळे या सर्व क्षेत्रामध्ये असेच काम करणारे आमची शिक्षक मंडळी आहे, त्या सर्वांना आपल्या सर्वांचे आशीर्वाद असेच पुढं असावेत, शुभेच्छा असाव्यात आणि मुलांनी सुद्धा या कार्यक्रमातून चांगल्या अर्थानं अशी प्रेरणा घ्यावी आणि एक शिस्त, संयम, चांगल्या सवयी या सगळ्या लागाव्यात यासाठी या कार्यक्रमाचा खरा रूपे खऱ्या अर्थानं ही प्रेरणा मिळण्याची म्हणजे या कार्यक्रमाची यशस्वीता आहे. आपण सर्व आलात, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कौतुक आणि अभिनंदन व्यक्त करतो. मॅडमना आणि या कार्यक्रम प्रमुख आमचे जे वेगवेगळे कार्यक्रम घेतात त्या सर्व प्रमुखांचं या निमित्तानं आठवण करतो. मुलांचं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा अनपेक्षित सुखद धक्का जो दिला त्यासाठी एक सत्कार माझ्याकडून राहून गेला. गेल्या 6 वर्षापासून सतत जेव्हा म्हटलं तेव्हा सावलीसारखं माझ्यासोबत असणारे व्यक्तिमत्व की आपल्याला हे करायचं आहे, हो मॅडम, आपल्याला तिकडे जायचं आहे, हो मॅडम, 5 दिवस तुला यायचं आहे माझ्यासोबत, हो मॅडम, असं म्हणणारी पूनम रामचंद्र खरात, तिचा सत्कार आदरणीय मुख्याध्यापक साहेब आणि आपल्या सगळ्या मंचाने करावा अशी मी त्यांना विनंती करते. तिने नंतर पण सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यासोबत शेअर केल्या आणि ते आतापर्यंत की आता दुसऱ्या बॅचचे राज्य पुरस्कार निघाले त्यावेळेला देखील ती आमच्या सगळ्याच्या सोबत होती. पुन्हा अशीच नेहमी करता सोबत राहा. तर विद्यार्थी मित्रांनो, चांगले कामं केले की त्यांची चांगली फळं मिळतात याचं एक उत्तम उदाहरण आपण बघितलं. माझ्या या मुलांनी चांगली कामं केली आणि या टप्प्यापर्यंत ते पोहोचले. तुमच्या सगळ्यांसमोर एक चांगलं उदाहरण मी ठेवू शकले, देऊ शकले. या सगळ्या कार्यक्रमाला आदरणीय मुख्याध्यापक साहेबांनी जी परवानगी दिली त्याकरता त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. तद्वतच शाळेचे उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक द्वय, माझे सहकारी शिक्षक आणि विशेष म्हणजे जे पालक 3 वर्ष सतत माझ्या पाठीशी उभे राहिले त्या सगळ्या पालकांचंही मी मनपूर्वक आभार मानते. आणि आदरणीय मुख्याध्यापक साहेबांना या मंचावरूनच विनंती करते की सर, आता वयाची 50शी मी गाठलेली आहे. मला माहिती नाही यानंतर माझ्याकडनं ही धावपळ होईल नाही होईल. आपली शाळा ज्या हायेस्ट रँकवर होती स्काउट गाईड विभागात राज्यावरती, तिथपर्यंत नेण्याचा प्रवास मी पूर्ण केला. आदरणीय टाकरखेडे सरांनी माझ्यावर जी जबाबदारी दिलेली होती त्या जबाबदारीला शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचवलं. शेवटचं ट्रेनिंग जे असतं गाईड कॅप्टनचं, की ज्याच्यामुळे जगात तुम्हाला कुठेही जांभोरीला जायला मिळतं, हिमालय वुडबॅच, ते देखील मी पूर्ण केलेलं आहे. आणि यानंतर हे सगळे राज्य पुरस्कार मिळवण्यासाठी कोणीतरी प्रेरणा घ्यावी आणि ही जबाबदारीची सूत्र तुम्ही त्यांना द्यावी, कारण त्यांना पण हे सगळे आनंद उपभोगता यायला पाहिजे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून पुढच्या सत्रापासून ही जबाबदारी कोणीतरी घ्यावी, कोणाला तरी द्यावी. आणि मला या गाईड कॅप्टन ADARSH VIDYALAY CHIKHLI या जबाबदारीतून मुक्त करावं अशी या प्रसंगी विनंती करते. आणि आदरणीय मुख्याध्यापकांच्या वतीने आजचा हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते. मंचावरील मान्यवरांना विनंती आहे की तुम्ही इतर